एका वैश्या स्त्रीच्या सुंदर मुलीची हृदयाला स्पर्श करणारी कहाणी, अश्रू आणणारी ह्रदयस्पर्शी कथा. ती सुंदर तर होती, पण तिची आई. आजकालच्या या बदलत्या काळात आपल्या समाजामध्ये समोरील व्यक्तीच्या एखाद्या वाईट परिस्थितीचा फायदा घेणारे खूप आहेत, पण याउलट त्याची निस्वार्थी मदत करणारे खूप कमी लोक आपल्या समाजामध्ये आपल्याला भेटत असतात. अशीच एक ह्रदयस्पर्शी कथा, खूप सुंदर अशी ही गोष्ट हृदयाला स्पर्श करून जाणारी आहे. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्या दिवशी रात्र बरीच झाली होती. आईला खूप ताप आला होता. गेले दोन दिवसांपासून खायला पोटभर अन्न देखील मिळाले नव्हते. त्यामुळे मुलीची चिंता वाढत होती. वडील लहानपणीच वारले होते, त्यामुळे सगळी जबाबदारी हिच्यावर होती. पण आता आईला लवकरात लवकर डॉक्टरांकडे न्यायला हवे होते, पण पैसेच नव्हते. तिने मनाशी निर्धार केला व रस्त्याने निघाली. तिला समोरून एक तरुण मुलगा येताना दिसला. तो त्याच्या कामावरून येत होता. ती त्याला म्हणाली, मला पैसे हवेत थोडे. त्यावर तो मुलगा म्हणाला, कोण तू? त्यावर ती मुलगी म्हणाली, मला पैसे हवेत, माझी आई खूप आजारी आहे. मुलगा म्हणाला, मी देईन, पण तू परत कसे देशील? मी तुला ओळखत पण नाही. यावर मुलगी म्हणाली, मी तुझ्यासोबत एक रात्र येईन. हे ऐकताच तो मुलगा आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला, काय तुझे डोके फिरले आहे का? यावर ती मुलगी म्हणाली, मी बरोबर बोलत आहे. वैताग आला या जीवनाचा. बाबा लहानपणी गेले, भाऊ नाही, आईने कसे बसे मोठे केले आणि आता माझी आई खूप आजारी आहे. तिला दवाखान्यात न्यायचे आहे. मला कोणत्याही परिस्थितीत पैसा कमवायचा आहे. हे जग खूप स्वार्थी आहे. याशिवाय एकटी बाई दिसली की तिच्या परिस्थितीचा फायदा घेणारे खूप आहेत. त्यात मी माझ्या वडिलांपासून झालेली नाही. मी एका नराधमाची मुलगी आहे, ज्याने मला लहानपणी रस्त्यावर टाकून दिले होते. मग तेव्हा याच आईने मला वाचवले आणि मोठे केले. आज तीच आई आजारी आहे. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती रडत त्याला म्हणाली, बोल, मला पैसे देतोस की नाही? मी उद्या नक्की येईन. पण मुलगा निरुत्तर होतो आणि आपल्या पैशाचे पाकिट तिला देऊन तसाच घरी निघून जातो. ती मुलगी पाकिटातल्या पत्त्यावर दुसऱ्या दिवशी पोहोचते. तो मुलगा घरीच असतो. ती घरी जाताच तो मुलगा म्हणतो, बाबा, हीच ती मुलगी जिच्याशी मला लग्न करायचं आहे. ती मुलगी चक्रावून जाते आणि म्हणते, पण आपलं वेगळं ठरलंय ना? यावर मुलगा म्हणतो, आमच्या मराठी लोकात त्यासाठी आधी लग्न करावं लागतं.
कारण स्त्रीची इज्जत करणे हा आमचा धर्म आहे. बोल, करशील लग्न माझ्यासोबत? मुलीच्या डोळ्यात अश्रू उभे राहतात. ती मुलाला आईला दाखवायला घेऊन जाते आणि म्हणते, आई तुला चिंता होती ना माझ्या लग्नाची, हा बघ, हाच माझा नवरा. त्यावर आजारी आई त्या मुलाकडे बघते आणि म्हणते की चला आता मी श्वास सोडायला मोकळी झाले. आयुष्यभर वैश्या म्हणून जगले, पण माझ्या मुलीला तरी नीट ठेव. एवढं बोलून ती श्वास सोडते. मग मुलगा तिला म्हणतो की बरं झालं काल तू भेटलीस, आज मला तुझ्या आईच दर्शन मिळाल. आणि ते दोघे लग्न करून खूप सुखी संसार करतात. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.